सर्वांचं MASTER RS या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. आज पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत. एकदम भन्नाट व्हिडिओ असेल ही. EPFO 2026पासून नवीन नियम कोणते आहेत? ब्रेकिंग न्यूज, PF ॲडव्हान्समध्ये किती आणि किती वेळा इलनेसच्या नावाने PFचे पैसे काढू शकतो? चला तर नवीन रूल्स काय बोलतोय, आपले फायदे किती, त्याच्यामध्ये तोटे किती, तर आपण पाहूया. व्हिडिओला सुरुवात करूया. हा पाहू शकताय तुम्ही, हा एक नवीन तक्ता मी बनवलेला आहे, न्यू PF withdrawal rules. तर याच्यामध्ये आपण जाणून घेऊ जुनं आणि आता नवीन नियम काय आहेत या इलनेसच्या. म्हणजे आपण जेव्हा आपण PF काढतोय तर आजारीपणाचा इलनेसचा आपण रिझन टाकतो, त्याच्यानंतर मग आपण PF काढतो. तर तुम्ही पाहू शकतायत 12 time in year versus 3 time in year. पहिल्या याच्यामध्ये पाहू शकतायत आपण याच्या आधी वर्षातून 12 वेळा PF काढायचो, म्हणजे एका महिन्यानंतर दुसऱ्या महिन्यात, तिसऱ्या महिन्यात, चौथ्या महिन्यात असे आपण PF काढायचो. पण आता नवीन रूल्स नियमानुसार आपण एका वर्षामध्ये 3 वेळाच PF काढू शकतो. लिमिट ठेवलेलं आहे EPFOने की 12 महिन्यामध्ये आपण 3 वेळाच PF काढू शकतो. पण याच्या आधी काय होतं, आपण 12 वेळा PF काढू शकत होतो एका वर्षामध्ये. तर दुसरा ऑप्शन तुम्ही पाहू शकतायत, सॅलरी एम्प्लॉय शेअर अमाऊंट. म्हणजे याचा एक तुम्हाला एक फोटो दाखवतो आहे, हा पाहू शकता तुम्ही. याच्या आधी आपण काय करायचो, इलनेसचा रिझन देऊन, आता इथे पाहू शकता तुम्ही EPF contribution summary आहे. टोटल अवेलेबल बॅलन्स 1,03,362 रुपये आहे. आणि इथे एक राऊंड दिलेलं आहे, सर्कल दिले आहे पिंक कलर आणि ब्लू कलरमध्ये. त्याच्या खाली पाहू शकताय तुम्ही, पिंकमध्ये एम्प्लॉय शेअर आहे आणि ब्लूमध्ये एम्प्लॉयर शेअर आहे. त्याची वेगवेगळी अमाऊंट पण दिलेली आहे आणि ती एकत्रित अमाऊंट वर तुम्ही पाहू शकताय. तर जी पिंक कलरमध्ये आहे ती आपण याच्या आधी इलनेसचं रिझन देऊन आपण काढू शकत होतो, पण ब्ल्यूवाली आपण नव्हतो काढत. तर आता काय झालं आहे, नवीन नियमानुसार आपण ही पूर्ण रक्कम दोन्ही कलरमधली रक्कम काढू शकतो. तर याच्यामध्ये पण एक नियम असा आहे की तुम्हाला जर ही काढायची असेल तर तुम्ही समजा तुमच्याकडं एक लाख रुपये आहे, किती रुपये आहेत, 1 लाख रुपये तुमच्यामध्ये जमा आहेत एम्प्लॉई आणि एम्प्लॉयर शेअरमध्ये, तर त्यातील तुम्ही 75%च काढू शकता. पण याच्या आधी नव्हतो, आपण एवढी काढू शकत नव्हतो, पण आपण किती आता काढू शकतो आहे, 75% काढू शकतो. म्हणजे 1 लाखामध्ये तुम्हाला 75,000 रुपये मिळू शकतात. तर त्याच्याखाली लाईफ टाईम दिलेलं आहे NNN.
तर समजा आपली 10 वर्षांची सर्व्हिस आहे, तर 10 वर्षामध्ये आपण किती वेळा काढू शकतो PF? तर एका वर्षामध्ये नवीन नियमानुसार तीन वेळा आपण काढू शकतो. तर मग 10 वर्षामध्ये 30 वेळा काढू शकतो. मग तुम्ही म्हणाल की नाही, मी 2025मध्ये PF काढलाच नाही, मग 2025चे माझे जे तीन ऑप्शन म्हणजे तीन वेळा मग काढायचे जे आहे ते 26मध्ये नाही येऊ शकत. हा तीन वेळा, थ्री टाईम आपण जेव्हा काढतो आहे ते एका वर्षासाठीच असतं आहे. एक वर्ष समाप्त झाल्यानंतर जेव्हा सेकंड इयर चालू होतो तर ते तीन ऑप्शन राहत नाहीत. मग नवीन वर्षामध्ये नवीन तीन वेळाच तुम्ही काढू शकता PF, बरोबर? तर त्याच्या खाली आहे 1 month, year and 12 month. म्हणजे याच्या आधी आपण कुठली कंपनी जॉईन केल्यानंतर एक दोन महिन्यांनी आपण PF काढू शकत होतो एका वर्षामध्ये, मग ते चालू असायचं. पण आता नवीन नियम असा आहे की तुम्हाला तुमच्या सर्व्हिसमध्ये 12 महिने कंप्लीट झाल्यानंतरच तुम्हाला PF advance काढता येऊ शकतो. लक्षात ठेवा मित्रांनो, तुम्ही तुमच्या सर्व्हिसमध्ये 12 महिने कंप्लीट कराल त्याच्यानंतरच तुमचा PF तुम्ही काढू शकता. 12 महिने जिथपर्यंत तुमच्या सर्व्हिसला पूर्ण होत नाहीत तिथपर्यंत तुम्ही तुमचा PF नाही काढू शकत, लक्षात ठेवा. आणि आता यावेळी अजून हे आता ही जी 11 तारखेला किंवा 12 तारखेला जी मीटिंग झालेली, CBT meeting झाली, त्याच्यामध्ये हे रूल्स सांगण्यात आलेले आहेत. हां, तर आता डिसेंबरमध्ये किंवा नोव्हेंबरपर्यंत हे सर्व नियम पोर्टलवर लागू होऊ शकतात, लक्षात ठेवा. पण यापुढे PF काढताना जरा काळजीने काढायचं आहे, खरंच गरज आहे का त्यानुसारच काढायचं आहे. कारण की जे नवीन रूल्स आहेत त्यानुसारच तुम्हाला ते PFचे पैसे तुम्हाला आपल्या खात्यात काढायचे आहेत. तर विचार करून PFचे पैसे काढा. व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. काही कमेंट्स असेल तर तुम्ही नक्कीच शेअर करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत पेन्शनबाबत. पेन्शनमध्ये पण काही रूल्स चेंज झालेले आहेत, तर ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये क्लिअर करू. चला तर मग आता थांबूया. धन्यवाद.